नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण जो व्हिडिओमध्ये विषय घेतला आहे ते आता आपलं जे तिसऱ्या टप्प्यातलं म्हणजे 120व्या दिवशी जे खताचं व्यवस्थापन करायचं आहे त्या संदर्भात आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण जो हळदीचा प्लॉट पाहत आहे तो आपल्या स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची लागवड जे आपण केली आहे ते 27 मे 2025ला लागवड केली आहे. आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 म्हणजे या प्लॉटला आजच्या जवळपास 115 दिवस आता जवळपास पूर्ण झालेत. आता बऱ्याच शेतकऱ्याचे आपल्याला फोन आहेत की आम्हाला तिसऱ्या टप्प्यातलं खताचं नियोजन काय करावं. पण शेतकरी बंधूंनो, एकदा सध्याची जर आता महाराष्ट्रातली जर परिस्थिती बघितली, बहुतांश जिल्ह्यामध्ये पाण्यानं अतिशय प्रमाणामध्ये धुमाकूळ घातलेले आहे. त्यामुळं खतं देणं थोडंसं जराशी अवघड परिस्थिती झालेली आहे. त्यामुळं आपण याच्याविषयी व्हिडिओ देत नव्हतो. पण ज्या शेतकरी बांधवांना आता खतं देणं शक्य असतील त्या शेतकरी बांधवांनी खतं देण्याची गडबड करा आणि खतं देण्याचा प्रयत्न करा. पण ज्या शेतकऱ्या बांधवाला जर खतं देणे शक्य नसतील, कारण बऱ्याच हळदीमधून भरपूर असं पाणी वाहत आहे, म्हणजे तुम्ही खतं जरी दिले, एवढा खर्च जरी हळदीवर केला तर ते खतं वाहून जाण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामुळं तुमच्या स्थानिक वातावरणाचा, तुमची स्थानिक परिस्थितीचा आणि तुमच्या जमिनीचा विचार करून तुम्हाला खतं कसे देता येतील हे तुम्ही ठरवा. जर परिस्थिती अनुकूल असेल तर खतं द्या आणि परिस्थिती जर अनुकूल नसेल तर खतं देण्याचं थोडंसं थांबा, वातावरणाचा थोडासा आपण बदल होण्याची वाट बघू. तरी पण ज्या शेतकऱ्यासाठी हे खतं देणं शक्य आहे त्यांची मागणी असल्यामुळे आपण शेतकरी बंधूंनो व्हिडिओ देत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण तिसऱ्या टप्प्यातला जर विचार केला खताचा, आता सध्या महाराष्ट्राची जर परिस्थिती बघितली, खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे, जमीन खूप थंड पडलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या जमिनीत जे पण न्यूट्रिशन होते हे बहुतांश न्यूट्रिशन जमिनीतून आपल्या आता वाहून गेलेले आहेत किंवा लिचआउट होऊन गेले आहेत. त्यामुळे आपल्याला परिपूर्ण असा आणि दर्जेदार डोस आपल्याला तिसरा देणं गरजेचं आहे, तरच आपल्याला इथून आपल्याला हळदीमध्ये चांगलं उत्पादन होणार आहे. अशा वातावरणात तुम्ही वॉटर सोल्युबल देऊन सुद्धा तुम्हाला व्यवस्थित असा फायदा होणार नाही. आपल्याला ग्रान्युल खताला सुद्धा आपल्याला याच्यामध्ये सहारा घ्यावा लागेल, कारण ही खतं खूप कमी प्रमाणामध्ये वाहून जातात. ज्या शेतकऱ्याची जमीन जास्त दलदल नाही त्यांनी ह्या खताचा डोस घ्यायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, थोडक्यात आपण खताविषयी चर्चा करू तर आपल्याला काय घेतलं पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपला पहिला जो घटक आहे तो म्हणजे 20-20-0-13. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला दुसरे खतं घेण्यापेक्षा आपल्याला 20-20-0-13ला प्राधान्य द्यावं लागेल, कारण अति पाऊस झाला, जमिनी खूप मध्ये चिकटपणा वाढलेला आहे, जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि भविष्यामध्ये आपल्या जमिनी कडक होण्याची खूप दाट शक्यता आहे. तर या संदर्भामध्ये आपल्याला पुढचा विचार करून आपल्याला अमोनिकल फॉर्ममध्ये असलेले 20-20-0-13 प्रति एकरी आपल्याला 2 बॅगा वापरायच्या आहेत. त्याच्यासोबत आपल्याला फ्युचरचा विचार म्हणून MOP, कारण आज आज तुम्ही जर पोटॅश दिलं तर ते 40व्या 50व्या दिवशी आपल्या पिकाच्या उपयोगात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला 50 किलो MOP घ्यायचा आहे, म्हणजे 100 किलो 20-20-0-13 आणि 50 किलो पोटॅश. शेतकरी बंधूंनो, 20-20-0-13 कमी वापरू नका आणि पोटॅश याच्यापेक्षा जास्त वापरू नका. आपल्याला एवढं पोटॅश आणि 20-20-0-13 एक एकरसाठी सफिशियंट आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आणखी जे घटक आपल्याला ऍड करायचे आहे ते म्हणजे अमोनियम सल्फेट. आता शेतकरी बंधूंनो, अति पाऊस झालेला आहे, न्यूट्रिशन खूप लिचआउट झाले. 20-20-0-13 जरी 100 किलो घेतला असेल, त्याच्यात जरी अमोनिया असलं तरी आपल्याला अमोनियम सल्फेट 25 किलो प्रति एकरी आपल्याला घ्यायचं आहे. अमोनियम सल्फेटचं प्रमाण याच्यापेक्षा जास्त वापरू नका. बरेच शेतकरी 50 किलो, 40 किलो एकरी अमोनियम सल्फेट देतात, असं करू नका. 25 किलो अमोनियम सल्फेट आपल्याला सफिशियंट आहे, कारण आपल्या 20-013मध्ये अमोनियम फॉर्ममध्ये 20% अमोनिया दिलेला आहे. हा आणि हे दोन्ही अमोनिया आपल्याला आपल्या पिकासाठी, आपल्याला सध्याच्या परिस्थितीसाठी सफिशियंट आहे. नायट्रोजनचं जास्त जर प्रमाण तुम्ही शेतकरी बंधूंनो वाढवलं तर पिकामध्ये लवचिकता येऊन आपल्या भविष्यामध्ये रोगाला पीक बळी पडण्याची शक्यता वाढते. त्यामुळे लक्षात घ्या, अमोनियम 25 किलोच्या वर घेऊ नका. आणि त्याच्यासोबत शेतकरी बंधूंनो, मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला 25 किलोची एक बॅग एका एकरला वापरायची आहे. मॅग्नेशियम सल्फेट आपल्या हळदीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिवळेपणा वाढलेला आहे, झाडामध्ये क्लोरोफिलचं प्रमाण कमी झालेलं आहे. या अन्नद्रव्याच्या वहनासाठी मॅग्नेशियम सल्फेट खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी एकरी एक बॅग म्हणजे 25 किलोची मॅग्नेशियम सल्फेटची एक बॅग घ्यायची आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यासोबत आता आपल्या जमिनीमधले बहुतांश जे घटक आहेत वाहून गेल्यामुळं आता ह्या घटकाला एकदम विघटन करणं, त्याचं वहन करणं, आता आपल्या पिकाच्या मुळ्याही खूप खराब झालेल्या आहेत. तर त्याच्यासोबत एक व्हिप्रोझाईम नावाचा जो घटक आहे, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं लिग्नो झाईम आहे शेतकरी बंधूंनो. हे एक अतिशय उत्कृष्ट दर्जा. गेल्या वेळेस शेतकरी बांधवांनी हिप्रोझाईम वापरलं आणि अतिशय सुंदर अशा प्रतिक्रिया सुखकर्ताला त्याच्या मिळालेल्या आहेत की अतिशय उच्च क्वालिटीचं, एकदम पाण्यात सुद्धा हळदी त्यांच्या टवटवीत ठेवण्याचं काम हिप्रोझाईमने केलेलं आहे. याचं प्रमाण शेतकरी बंधूंनो, व्हिप्रोझाईम म्हणजे रायझोस्पियर नावाची टेक्नॉलॉजी वापरली आहे. याच्यामध्ये बहुशक असंख्य अशा आपल्या कामाचे जे जीवाणू आहेत याच्यामध्ये सुप्तावस्थेमध्ये कंपनीने टाकलेले आहेत, ज्याच्यामुळे आपल्या जमिनीत खतावरचं काम करण्याचं, अपटेक करण्यासाठी, विघटन करण्यासाठी, वहन करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. याच्यामध्ये काही जैविक बुरशा आणि जैविक बॅक्टेरिया, जीवाणू जे आहेत याच्यामध्ये रायझोस्पियर टेक्नॉलॉजीने याच्यामध्ये दिले आहे. लिग्नोझाईम हे शेतकरी बंधूंनो अतिशय कमी वेळामध्ये लॉंग ड्युरेशन काम करणारं टेक्नॉलॉजी आहे. सर्व सेंद्रिय पदार्थामध्ये तुम्हाला हे विप्रोझाईम अतिशय फायदेशीर आहे. याचे ज्यांनी शेतकऱ्यांनी रिझल्ट घेतले त्याला तर सांगायची गरज नाही, पण जे शेतकरी आता नवीन घेणार आहेत त्यांनी शेतकरी बंधूंनो व्हिप्रोझाईम एकरी 20 किलो घ्या. अतिशय उपयुक्त असं टेक्नॉलॉजी आहे आणि या सेंद्रिय पदार्थ म्हणून आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण आता जमिनीमधला सगळा ऑक्सिजन कमी झालेला आहे आणि आपलं पीक खूप बिकट परिस्थितीत आहे. शेतकरी बंधूंनो, आणि गेल्या सोबतीला जे आहे ते रुटांजा, ॲग्रिसर्च कंपनीचं रुटांजा ही MES टेक्नॉलॉजीवर शेतकरी बंधूंनो काम करते. अतिशय उत्कृष्ट दर्जाचा मायक्रोरायझा आहे. हा मायक्रोरायझा देण्याचं कारण काय शेतकरी बंधूंनो, आता जमिनीत आपण जर मुळांचा जर विचार केला, पांढऱ्या मुळ्याची संख्या अतिशय नगण्य राहिलेली आहे. जोपर्यंत तुमच्या पिकावर पांढऱ्या मुळ्या राहणार नाहीत तोपर्यंत पिकाचं न्यूट्रिशनचा अपटेक होणार नाही. म्हणजे तुम्ही दिलेल्या सर्व खताचं अपटेक होण्यासाठी, शोषण होण्यासाठी मुळांची संख्या वाढणं गरजेचं आहे. आता पिकाला जेवढा तुमच्या जास्त फॉस्फरस उचलल्या जाईल, एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, रुटांजा जर तुम्ही दिलं तर जमिनीतला झिंक, फेरस, Manganese, phosphorus, potash, calcium असे बहुतांश घटक ह्या टेक्नॉलॉजी, कारण हे MES टेक्नॉलॉजीवर काम करते. तर त्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, असे बहुतांश खतं उचलण्यासाठी ही टेक्नॉलॉजी बनवलेली आहे. एक लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा तुम्ही खतं वापरताना एकदम ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरण्याचा प्रयत्न करा. नवीन नवीन तंत्रज्ञान जोपर्यंत शेती तुम्ही अवलंबन करणार ना, तोपर्यंत तुम्हाला अशा बिकट परिस्थितीवर आपल्याला मात करता येणार नाही, आपल्याला त्याच्यातून व्यवस्थित असं उत्पादन घेता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही रुटांचा अतिशय उपयुक्त आहे. याच्यामध्ये याचं एकरी 4 किलोची बॅग येते शेतकरी बंधूंनो, एका एकरसाठी सफिशियंट आहे. आपण जेव्हा पण खतं सांगतो ना शेतकरी बंधूंनो, व्यवस्थित त्याचं एकमेकाला सपोर्ट सिस्टम असतील असे खतं सांगत असतो आणि त्याचा फायदा होणार आहे. शेतकरी बंधूंनो, आता सगळ्यात महत्वाचा जे विषय आहे तो म्हणजे CSP. आता बरेच शेतकरी सिलिकॉन 40 किलो, 50 किलोमध्ये शेतकरी देत असतात, पण CSP जे आहे ते सिलिका आपलं सॉरी SiO2 फॉर्ममध्ये सिलिकॉन आहे. याचं प्रमाण तुम्हाला CSPचं एकरी 10च किलो घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व बॅगे आपल्याला दाखवू शकत नाही, कारण आज आपल्या हळदीची जर परिस्थिती बघितली तर पूर्ण प्लॉट आपला पाण्यामध्ये आहे आणि आपण आज खतं देऊ शकत नाही, त्यामुळे आपण तुम्हाला कुठली बॅग देऊ शकणार नाही. पण आपण जेवढ्या प्लॉटला व्हिजिटी करत असतो त्या व्हिजिटीच्या दरम्यान आपल्या शेतकऱ्याला काय प्रॉब्लेम चालू आहेत, आता काय शेतकऱ्यांना घेतलं म्हणजे शेतकरी वाचल, या संदर्भात आपण सगळा विचार करून खताचा डोस जातो. तर शेतकरी बंधूंनो, CSP घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही जर मागे विचार केला तर आता हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, आपण खतामध्ये CSP दिलेला आहे, ड्रीपद्वारे CSP दिला आणि फवारणीतून CSP दिलेलं आहे. एवढ्या पाण्यात सुद्धा शेतकरी बंधूंनो आपल्या प्लॉटच्या बघू शकता तुम्ही मुळ्या कशा काम करतात. या मुळ्या जर काम केल्या नसत्या ना तर तुम्ही शेतकरी बंधूंनो हे बघा, याच्यावर असे एवढे मोठे स्टंप, हे असे मोठे मोठे फुटवे तयार झाले नसते. बघा, हे बघा, हे मागं बघा तुम्ही, अतिशय दर्जेदार. आता बरेच शेतकऱ्यांनी याच्यावर कमेंट केले की बाबा हे प्लॉट गट्टूचा आहे, बंड्याचा आहे. तर असं काही नाही शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला पूर्ण पत्ता ॲड्रेस सांगतो की तुम्ही या पत्त्यावर या आपल्या प्लॉटला व्हिजिट करा. हे बघा, एवढ्या पाण्यामध्ये हे बघा, समजा हे बघा पांढऱ्या मुळ्या ॲक्टिव्हेट आहेत. जर अन्नद्रव्याचं शोषण होत नसला तर हा प्लॉट तेव्हाच खराब होऊन गेला असता. हे बघा, इकडे बघा, हे बघा शेतकरी बंधूंनो, हा मातृकंद आहे तर हा फुटवा आहे, हा फुटवा आहे. एवढ्या बिकट परिस्थितीत सुद्धा याचा अन्नद्रव्याचं शोषण व्यवस्थित पद्धतीनं चालू आहे. याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंना आपण त्याच वेळेस सांगितलं होतं की ड्रिपनं CSP द्या, खतामधून CSP द्या आणि फवारणीतून सुद्धा CSP द्या, कारण जेव्हा पाऊस वाढेल ना त्यावेळेस आपल्यासाठी खूप महत्वाची धोक्याची घंटा होणार. आता भविष्यामध्ये आपल्याला येथून जेव्हा थंडीचं प्रमाण वाढेल किंवा पावसाचं प्रमाण वाढेल, अशा दुर्लभ वातावरणामध्ये सुद्धा आपलं पीक तटस्थ उभं राहण्यासाठी, अन्नद्रव्याचं वहन होण्यासाठी शेतकरी बंधूंनो जमिनीत तुम्ही जर सिलिकॉन चांगला व्यवस्थित मेंटेन केला तर पोटॅश उचलण्यासाठी, फॉस्फरस उचलण्यासाठी, नायट्रोजन उचलण्यासाठी, झिंक, फेरस असे बहुतांश घटक उचलण्यासाठी जे पांढऱ्या मुळाची गरज असते ह्या गोष्टीसाठी आपल्याला सिलिकॉन देणं गरज आहे. वातावरणातले जे बदल असतात, म्हणजे आता जर सध्या जर विचार केला तर तुम्ही अशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता पडत आहे आणि लगेच ऊन तापून तापून लगेच मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस येत आहे. याच्यामुळे जो पिकावर अजैविक ताण येतो, त्याच्यामुळे पिकावर हळद पिवळी पडणे, दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे करपा येणे, हे प्रॉब्लेम जे येतात ह्या CSP मुळे तुम्हाला शेतकरी बंधूंनो येत नाही. आता अति पाऊस झाल्यामुळं आपण जेव्हा जेव्हा बिकट परिस्थिती आली, याच्या अगोदर बी आपण व्हिडिओ करून सांगितलं होतं की अमोनियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट, ॲग्रोशक्ती आणि थायोग्रीन असं कॉम्बिनेशन करून वापरा. ज्या ज्या शेतकऱ्यांनी वापरलं त्यांचा प्लॉट सुदृढ असा पाण्यामध्ये सुद्धा उभा आहे. पण आता हे जर खतं तुम्ही व्यवस्थित जर भरले, आपण जे गोष्टी सांगतो ना सगळ्या गोष्टीचा विचार करून सांगत असतो, तर CSPचं जे प्रमाण आहे ते 10 किलो वापरायचं आहे. आणि एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आपल्या जमिनीमध्ये सिलिकॉनचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण आहे, पण ते खाण्याच्या अवस्थेत नाही. त्याच्यामुळं स्थिर झालेलं सिलिकॉन आपल्या जमिनीमध्ये. हा सिलिकॉन पिकाला खाण्यासाठी SiO2 फॉर्ममध्ये किंवा मोनोसिलिसिक आर्थोसिलिसिक टेक्नॉलॉजीवर जे सिलिकॉन असतात तेच पिकाला खाता येतात. आणि या CSP 10मध्ये SiO2 फॉर्ममध्ये सिलिकॉन दिलेलं आहे, त्याला अमिनो ॲसिडची चिलेशन केलेली आहे. अतिशय कमी प्रमाणामध्ये लॉंग ड्युरेशन दर्जेदार रिझल्ट देण्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि न विसरता सुद्धा याच्यामध्ये आपल्याला सिलिकॉन CSP 10 जे आहे ते एकरी 10 किलो घ्यायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो की आपल्याला काय घ्यायचं पाहिजे. मी तुम्हाला चर्चा करत करत सांगितलं की का घेतलं पाहिजे. तर आता मी तुम्हाला सांगतो, 20-0 तर आपल्याला एकरी 100 किलो लागणार. MOPची जे एक बॅग आहे 50 किलोची, हे आपल्याला एका एकरसाठी लागणार, एक बॅग लागणार 50 किलोची. अमोनियम सल्फेट तुम्हाला 25 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो, हिप्रोझाईम 20 किलो, रुटांजा 4 किलो आणि CSP 10 जे आहे ते एकरी 10 किलो. असे एकत्रित 7 खतं तुम्ही शेतकरी बंधूंनो एकत्र करा आणि सगळे व्यवस्थित डोस भरा. बरेच शेतकरी फक्त मुख्य अन्नद्रव्य देत असतात आणि त्या पिकाचं शोषण होत नाही, त्या खताचं विघटन होत नाही, वहन होत नाही, त्याच्यामुळे पीक सुदृढ पद्धतीने वाढत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची विनंती, आपण दुसऱ्या डोसच्या वेळेस जेव्हा आपण खताचा डोस सांगितला होता त्यावेळेस शेतकरी बांधवाला विनंती केली की तुम्ही कीटाचा वापर करू नका. बरेच शेतकरी फॉस्फरस म्हणजे याच्यामध्ये जो आपण 20-0 वापरला याच्यामध्ये 20% फॉस्फरस आहे. कोणी DAP वापरलं, कोणी 10-26 वापरलं, 9-24-24 वापरलं. प्रत्येक खतामध्ये फॉस्फरसचं प्रमाण आपण वापरत असतो. फॉस्फरस सोबत जर सूक्ष्म अन्नद्रव्य सल्फेट फॉर्ममध्ये जर तुम्ही जर दिले तर फॉस्फरस आणि सल्फेट शेतकरी बंधूंनो जमिनीत एकत्र होतात आणि ते दोन्ही फॉस्फरसही आपल्या पिकाला फुटून जातात जमिनीत जाऊन, आपल्या पिकाला फॉस्फरसही उपलब्ध होत नाही आणि सल्फेट मायक्रोन्यूट्रिएंट्स उपलब्ध होत नाहीत. आता त्याच्यातही शेतकरी बांधवांनी किंतु काढला की किंवा अमोनियम सल्फेट हे सल्फेट नाही का, किंवा मॅग्नेशियम सल्फेट हे सल्फेट नाही का? आहे शेतकरी बंधूंनो, पण मॅग्नेशियम सल्फेट हे दुय्यम अन्नद्रव्य आहे, अमोनियम सल्फेट हे मुख्य अन्नद्रव्य आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे आपण जे विषय सांगला तो सूक्ष्म अन्नद्रव्याचा आहे, म्हणजे zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate जे सल्फेट फॉर्ममध्ये आपण किटामध्ये घेतो, सूक्ष्म अन्नद्रव्ये सल्फेट फॉर्म मधले आणि फॉस्फरस हे दोन्ही एकत्र वापरू नका म्हणून सांगितले. आणि मॅग्नेशियम सल्फेट फॉस्फरस सोबत रिॲक्ट होत नाही अशी गोष्ट नाही, पण तो खूप कमी प्रमाणात होतो. म्हणजे फक्त 5% तो फॉस्फरस सोबत रिएक्ट होतो आणि 95% तो आपल्या पिकाच्या वहनासाठी, शोषणासाठी महत्वाचा असतो. म्हणून आपल्याला एकरी 25 किलो मॅग्नेशियम द्यायचा आहे. आपण प्रत्येक गोष्टीची कॉम्प्लेबिलिटी, सगळ्या गोष्टी ट्रायल स्वतः केल्याशिवाय इतर शेतकऱ्याला सांगत नाही. ज्या शेतकऱ्याला जे ज्या भागात जे खतं भेटतील तुमच्या पद्धतीनं घ्या. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, तुम्ही शेतीवर किती खर्च केला याच्यापेक्षा तुम्ही कोण्या पद्धतीने केला, कोण्या अवस्थेत काय वापरलं हे महत्वाचं आहे. आणि ज्या शेतकऱ्याला आम्ही पुन्हा एकदा मी रिपीट करू इच्छितो, तुम्हाला शक्य असेल तुमच्या जमिनीमध्ये खतं देण्याची जर परिस्थिती योग्य असेल तर द्या, नाहीतर विनाकारण खर्च करू नका आणि थोडं पाऊस थांबण्याची वाट बघा. आणि ज्या शेतकऱ्याची जमीन योग्य आहे त्यांना खतं देता येतील ते द्या. पण एक लक्षात घ्या, बेडवर तुम्ही खतं टाकू नका. खतं तुम्हाला आताही आपण जसं पहिल्यांदा सांगितलं होतं, जसं आपण आपण मागे पेरले होते असं दोन्ही साईडनं द्या. आपण पहिले खतं व्यवस्थित पेरले, व्यवस्थित डोस एकत्रित करून पेरला म्हणून एवढं सुंदर अशी हळद आली झाली आहे. आताही तुम्ही बघू शकता खालचे पानं कसे सुरू आहे. अनेक एक गोष्ट याच्यात मेन्शन करतो, शेतकरी बांधवांनी अशा पिवळ्या याच्यासाठी एक फोन करत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे जे पिवळे पानं आहेत ना, एकदम जर खालचं पान तुमचं जर असं एकदम पिवळा कलर म्हणजे आंब्याची जे पिकलेले साल असते तशी होऊन जर पान करपत असेल तर शेतकरी बंधूंनो या पानाचं वय झालेलं आहे आणि याच्यातले सर्व न्यूट्रिशन झाडाला रिटर्न जाऊन पुन्हा ते दुसऱ्या पानासाठी उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीने करपत आहे. तर हा कुठला करपा नाही. पण याच्यापेक्षा वर जर तुमचे पानं पिवळतात पडत असेल, त्याला जर डाग पडत असेल तर ते अमोनियम मॅग्नेशियमची कमतरता आहे. आता याला आपण अमोनियम मॅग्नेशियम मेंटेन केल्यामुळं अशा काही याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही एक लक्षात घ्या, रोगाचं लक्षण घ्या. बरेच शेतकरी ते पानं पाहत आहेत आणि भारी भारीचे बुरशीनाशक मारत आहेत. शेतकरी बंधूंनो, रोग काय, अन्नद्रव्याची कमतरता काय, तुम्ही करताय काय याचा विचार करा आणि व्यवस्थित पद्धतीने शेती करा. धन्यवाद.